मागे 4-5 दिवसापूर्वी बिलोली शहरामधले नगरपालिका क्षेत्रांतर्गत असेल, महावितरण कार्यालय असेल का विविध प्रश्नाविषयी काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठा प्रचंड प्रमाणात मोर्चा बिलोली शहरामध्ये काढण्यात आलेला होता. त्यामध्ये बिलोली शहरातल्या सामान्य नागरिकांनी सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात समर्थन त्या मोर्चाला दिलेलं होतं. आणि आपल्या माध्यमातून आम्हाला कळते की उद्या भाजपच्या वतीने बिलोली शहरामध्ये मोर्चा काढण्यात येत आहे. हे तर प्रकार असं वाटते की वरातीमागून घोडे आपण जे म्हण आहे तसा प्रकार इथं दिसतोय. कारण सत्ताधारी जी महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार आहे आणि हे लोक त्यांच्या सरकारविरुद्ध मोर्चा काढत आहेत. म्हणजे हे लोकांना एक मूर्ख बनवण्याचा प्रकार या ठिकाणी दिसतो आहे. कारण सत्ताधाऱ्याचं प्रमुख काम असते की ज्या सुखसुविधा सोडवणं, ज्या लोकांच्या गरजा आहेत ते पूर्ण करणे हे सत्ताधाऱ्याचं काम आहे. सत्ताधारीच जेव्हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मोर्चा काढतात, ह्याच्यावरून लक्षात येते की बिलोली शहरामध्ये किती प्रमाणात अपयश त्यांना या ठिकाणी विकास कामं करण्यासाठी आलेलं आहे.